Sai समोर Shamika करते Devanshच्या जवळ येण्यासाठी नाटक. सईला कळेल का Shamika चा हा डाव? tujhi majhi jamli jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होते आणि मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. Shamikaची एंट्री झाली आहे तेव्हापासून सई आणि Devanshच्या नात्यात गैरसमज वाढताना दिसतोय आणि या सगळ्यातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि धमाकेदार आहे. प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की सई आणि Devanshला Shamikaने आपल्या घरी डिनरसाठी इन्व्हाइट केलेलं असतं आणि ते दोघेही डिनरसाठी पोहोचतात सुद्धा. पण त्यानंतर सई सोबत असल्यामुळे Devansh जवळ Shamikaला जाता येत नाही, तर ती त्याच्या जवळ जाण्यासाठी नाटकं करताना दिसते. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Shamika किचनमधून काहीतरी घेऊन येण्याचं नाटक करते आणि तेव्हा तिच्या हाताला लागतं, इतकं की तिच्या हातातून रक्त वाहू लागतं आणि तेव्हा Shamikaला बघून Devansh आणि सई सुद्धा हैराण होतात. Shamika पॅनिक होण्याचं नाटक करते आणि म्हणते की Devansh प्लीज काहीतरी कर, मला हे आता सहन होत नाही आहे. आणि Shamikaला तसं पाहून Devansh स्वतःला थांबवू शकत नाही. तो Shamikaचा हात घट्ट आपल्या हातात धरतो आणि पुढे Shamika सुद्धा Devanshचा हात आपल्या हातात धरते आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला पाहू लागते. पण तिची नजर सांगते की Shamika खोटं वागते म्हणून. आणि सई सुद्धा Devansh आणि Shamikaला पाहते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Shamikaचं हे नाटक सईला कळणार का आणि ती वेळ असेल तोवर Devanshला Shamikaपासून दूर करणार का. हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.